आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. सिन्नर तालुक्यातील वावी गावात खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांच्या विकास निधीतून श्री क्षेत्र बिरोबा मंदिरासमोरील सभामंडपाचे लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. वावी गावात प्राचीन श्री बिरोबाचे देवस्थान आहे. मंदिरासमोर सभामंडपाची मागणी ग्रामस्थांनी केली होती. यावेळी धनगर व भटके विमुक्त जाती जमातीचे नेते सिद्धेश्वर बापू शिंदे यांनी डॉ विकास महात्मे यांच्या विकास निधीतून 10 लक्ष रुपये मंजूर करून घेतले. काल सभामंडपाचे लोकार्पण डॉक्टर विकासजी महात्मे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाजपाचे नेते अनिल दादा जाधव होते, तर प्रमुख अतिथी म्हणून धनगर भाजपा भटके विमुक्त आघाडीचे नेते सिद्धेश्वर बापू शिंदे, सरपंच विजय काटे, आनंदराव कांदळकर, ज्येष्ठ नागरिक विठ्ठलराव गोराणे, ज्ञानदेव परदेशी, राजाभाऊ जाधव, सुदाम लोंढे, विठ्ठल मारनर, अगस्त्य तरपले, पत्रकार मुक्तार शेख, रुपेश शिंदे, संतोष बिरे, इलाईस, ज्ञानदेव खाटेकर, बाळासाहेब गोराणे, कनुशेठ नहार, विठ्ठल राजे भोसले, दिलीप खाटेकर आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सुनील महाराज गोराणे यांनी केले, तर सूत्रसंचालन वेलजाळी सर यांनी केले.
विरोबाच्या नावानं. चला, या इथे उपस्थित मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि खास करून या इथे तुम्हाला भेटायला, कारण या परिसरातून आमच्या भारतीय जनता पार्टीचे आता जवळपास 40 वर्षापासून काम करत असलेले अनिल जाधवजी, जे आता लोकसभा उमेदवारीसाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न चालूच आहे आणि त्यांचं सर्व याच्यात आता हा भाग पिंजून काढण्याचं काम चालू आहे आणि त्यानिमित्ताने तुमची पण भेट घेण्यास इथे आलेले ते अनिल जाधव साहेब आणि तो निधी इथे आणणे याच्यासाठी बापूसाहेब शिंदेंनी बरंच काम केलं. ते आमचे बापूसाहेब शिंदे. इथे मी म्हणजे नाशिक जिल्हा जरी खूप दूर असला तरी या इथे बरीचशी कामं झालेली आहे. वावी गावात तर झालेलीच आहे, पण मला इथे बोलावलं, सन्मान केला, त्याच्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या उद्घाटन प्रसंगी पद्मश्री डॉक्टर महात्मे, विकास महात्मे सर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे आमचे खासदार होते आणि आत्ताच सांगितलं सगळ्यांनी की महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्रात त्यांचं कार्यक्षेत्र असतानाही आपल्या वावीसारख्या गावात त्यांनी हा निधी दिला. उपस्थित सर्व मंच, ग्रामस्थ, हे एखाद्या खासदाराकडनं ह्या छोट्याशा गावात हा निधी आणणं हे स्वतः खासदारांचंच एक कर्तृत्व आहे, ते त्यांच्या नावातच विकास आहे. आणि भारतीय जनता पार्टीत काम करताना डॉक्टरांनी संसदेमध्ये खूप मोठे मोठे प्रश्न मांडलेत, पण हे करताना सुद्धा छोट्या गावात काय निधी लागतो किंवा छोट्या ह्या गाव, आताच त्यांनी सांगितलं, बऱ्याच ठिकाणी एकाच गावामध्ये खूप मोठे मंदिरं किंवा मोठे सभागृह होतात आणि छोट्या गावात छोटासा एखादं मंदिर असेल तिथे निधी मिळत नाही. तर असं बारीक बारीक त्यांचं लक्ष असतं. आमच्या तुम्ही ह्या वावी गावाला हा निधी उपलब्ध करून दिला, त्याच्यामुळे आम्ही तुमचे ऋणी राहू. असंच परत काही कार्यक्रमानिमित्त मी तुमच्याकडे परत येईन. मला तुम्ही इथे येऊन दोन शब्द बोलण्याची संधी दिली. आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या वावी ग्रामपंचायतमध्ये एक छोटासा या ठिकाणी सभागृह पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांच्या माध्यमातून मिळालं. मी सर्वप्रथम गावाच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी खास म्हणून उपस्थित असलेले, ज्यांना आता लोकसभेचे भावी उमेदवार म्हणतात, ते अनिलदादा जाधव हे पण आलेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे विठ्ठल भाऊ मारणार साखरीवरून आणि सुदाम लोंढे, आमचे वाघमोडे साहेब, ज्ञानेश्वर परदेशी, आनंदा कांदळकर, गावचे सरपंच विजू पाटील, वेलजाळी सर, आमचे विठ्ठलराजे भोसले, अनेक मान्यवर, आमचे कनुशेठ भुतडा वगैरे सगळी कंपनी, सगळे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आमचे आजे सासरे विठ्ठलराव गोराणे, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी खरंच आपलं मनापासून खरंच आभार मानतो. कारण काय की शेवटी जावायचं प्रेम असतं सासूरवाडीला, बरोबर का सर? सर म्हटले. आणि आपण मग यापूर्वी सर साधारणतः 2008मध्ये एक सभामंडप सभा प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या माध्यमातून त्यावेळेला आणला होता 2010ला, आणि त्यावेळेला पण त्यांनी 10 लाख रुपये दिले होते. आता याला पण 10 लाख रुपये दिले. जानकर साहेबांनी पण या ठिकाणी मदत केली, त्यांनी पण एक सभागृह दिलं. का अशा पद्धतीने छोटा छोटा विकास करत आपण बऱ्यापैकी एवढं लांबनं आपण नागपूरवरनं इथं येऊन ह्या गावामध्ये निधी देणं म्हणजे खरंच गावासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि त्या माध्यमातून लोक आणि हा गाव सर, या गावचे वैशिष्ट्य आहे, सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुणागोविंदाने या गावामध्ये राहतात. सर्व जाती धर्माचे लोक आहे आणि सर्व एकमेकांबद्दल एक जिव्हाळा प्रेम या लोकांमध्ये आहे आणि विशेषतः लोकांचं सहकार्य कायम असतं. तर मी जास्त वेळ न घेता मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार मानतो, कारण पुढे आपलं एक कृषीरत्न पुरस्कार आहे. तर जास्त वेळ न घेता मी खरं आपलं या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो, थांबतो. धन्यवाद.
शेख मुख्तार, खास रिपोर्ट, नाशिक.